आपल्या मित्रांसोबत बदलापूरच्या बॅरेज धरणालगत उल्हास नदीत पोहण्यासाठी आले होते त्यांनी आपली कार रस्त्यावर लावली आणि ते पोहण्यासाठी नदीत उतरले हीच संधी साधत काही चोरट्यांनी कटावणी आणि पांढऱ्याच्या चाह्याने त्यांच्या कारचा दरवाजा उचकटला आणि कारमधील दोन मोबाईल फोन लॅपटॉप ऑडिओ सिस्टम तसंच जवळपास सत्तावीस हजार रुपयांची कॅश चोरली कारच्या वायर कापून त्यांनी कार चोरण्याचाही प्रयत्न केला या प्रकरणी या पर्यटकांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलिसांनी चोरट्यांना पकडण्याऐवजी तुम्ही नदीत पोहायलाच का गेलात असा जाब विचारत आपल्यातलाच दोषी ठरवल्याचा आरोप या पर्यटकांनी केलाय सर ते जस्ट आम्ही बॅरेजला गेलेले दुपारी शुक्रवारी साडेतीन वाजता आम्ही तिकडे पोहोचले आणि जस्ट ते, ते नदीच्या आतमध्ये जात होते तर तिकडे चा आठ ते, ते, ते दहा लोक मंडळी इकडे बसलेली होती दारूपीत बसलेली एकदम शांतपणे बसलेली होती तर आम्हाला थोडा डाऊट आला की एकदम शांत कसं पट्टे आम्ही एवढं निसर्गाचं मजा येणारे लोक आहे तर लक्ष दिलं नाही आम्ही आपली गाडी पार्क केली तिकडे आणि जस्ट नदीच्या आतमध्ये गेले तर तिकडनं आतमध्ये गेले एक दहा मिनटं जर पाणीमध्ये उतरतच होते तर एक मुलगा आला तुम कोणती गाडी कोणाची सिल्वर गाडी कोणाची सिल्वर कोणतरी धारव तोडतो तो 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 आहे आणि कास पडतो आहे मग आम्ही पटकन गा पाणी निघाले आणि पटकन जात होते तसंच बघितलं आलं बघितलं तर काय हे पूर्ण गाडीचं नुकसान केलेलं आहे गाडीचा पूर्ण गाडीला गाडी चोरी करायचा प्रयत्न केलेला आहे आणि पूर्ण तोडलं आहे गाडीला आणि गाडीमधनं पूर्ण गाडीमधले माझे माझा मोबाईल माझ्या मित्राचा मोबाईल गाडीमध्ये माझे कॅश होती साडेबावीसशे साडेबावीस हजार रुपये पाचशेचे नोटा होते आणि सातशे आठशे रुपये सुट्टे होते आणि माझ्या मित्राचे अडतीसशे रुपये दा वॉलेट आणि अडतीसशे रुपये वॉलेटमधनं वॉलेट पण गायब केलेलं आहे त्याच्यामध्ये अडीचशे अडतीसशे रुपये होते आणि मित्राचा एक मित्राचे पाचशे रुपये गेले फक्त आणि तीन जणांचे आमचे चोरीला गेले दोन मोबाईल एक लॅपटॉप गाडीचा प्लेअर गाडीचे नुकसान केलेलं आहे गाडीचा डोर पूर्ण डॅमेज केलेला आहे आणि कर, चोरी करण्यात आले पण आम्ही पोलीस स्टेशन मध्ये पण गेले पण पोलिस स्टेशन आम्हाला सहकारी बरोबर केलं नाही निखिल चव्हाण स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा